जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसांगवी येथे संपन्न. काल दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसांगवी जिल्हा जालना येथे मोठ्या उत्साहानं पार पडल्या. या स्पर्धेचे आयोजन प्राचार्य देविदास राठोड सर, जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी साहेब जालना तथा औद्योगिक प्रशिक्षण संस्था घनसांगवीचे प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये विविध गुणसंपन्न स्पर्धा पार पडल्या. यामध्ये क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, बास्केटबॉल इत्यादी खेळांचा समावेश होता. याला जालना जिल्ह्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, प्राध्यापक आणि विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एक प्रकारचे ऑलिम्पियाड वातावरण ग्राउंडवर दिसत होते. यामध्ये जिल्हा व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण अधिकारी साहेब तथा प्राचार्य देविदास राठोड सर, प्राचार्य शेळके मॅडम, प्राचार्य केसकर सर, प्राचार्य शेख सर, प्राचार्य धानोरकर sir, Shri S C Jagdhane sir, Shri Rathod sir I T I Partur, Shrimati Pachunde madam, प्राध्यापक कापसे सर आणि संपूर्ण जिल्ह्यातील सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सन्माननीय प्राध्यापक वर्ग व इतर कर्मचारी वर्ग यांनी खूप मेहनत घेऊन या स्पर्धा पार पाडल्या आणि विजेत्या स्पर्धकांना त्यांचा गुणगौरव करून प्रसिद्धीपत्रक आणि शुभेच्छापत्र देण्यात आले. या आगळ्या वेगळ्या उपक्रमानं घनसांगवी औद्योगिक प्रशिक्षण संस्था हे महाराष्ट्राचे मॉडेल ठरत आहे. वृत्तसंकलन प्राचार्य जगन्नाथ रासवे, मराठवाडा विभागीय संपादक.
आज घनसावंगी अ, येथे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन अ, केलेलं आहे. तर अ, माझ्यासोबत माननीय श्री अ, राठोड देवदास सर यांनी या अ, उत्स्फूर्तपणे पूर्ण जालना जिल्ह्याच्या I T औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा सहभाग घेतलेला आहे. मी त्यांच्याशी थोडंसं बातचीत करतो. सर, हा क्रीडा अ, स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आम्हा प्रेक्षकांना अ, संबोधित करावा सर.
अ, जे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय आहे महाराष्ट्र राज्यातलं, अ, त्यांनी या स्पर्धा आयोजित करण्याबद्दल अ, सूचित केलेलं आहे.
हं.
अ, तसंच संचाल सहसंचालक महोदय जे प्रादेशिक कार्यालय आहे छत्रपती संभाजीनगर यांचंही पत्र प्राप्त झालेलं आहे.
हं. येस.
आणि आज आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, सगळीकडे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा अ, चालू झालेल्या आहे. त्याच धर्तीवर आपल्याही जिल्ह्यामध्ये म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये अ, जिल्हा व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण अधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या जेवढ्याही अ, औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत, अशा आपल्या जिल्ह्यातल्या आठ औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे, यामधले मुलामुलींचे सर्व प्रकारचे अ, संघ या ठिकाणी आलेले आहे.
हं. हं.
यामध्ये अ, क्रिकेट असेल, खो खो, व्हॉलीबॉल, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, त्यानंतर बुद्धिबळ, कॅरम अशा मुलामुलींच्या स्पर्धा या ठिकाणी पार पाडल्या जात आहे. यासोबतच जे आमचे शिल्पनिर्देशक आणि कर्मचारी आहे यांच्या देखील क्रिकेटची स्पर्धा आणि ज्या ॲथलेटिकच्या स्पर्धा असतात, शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, बुद्धिबळ, कॅरम याही स्पर्धा आम्ही या ठिकाणी अरेंज केलेल्या आहेत. आणि या स्पर्धेमध्ये जे जिंकणार आहेत तर यांना विभागीय पातळीवरती आम्ही एक चांगली टीम आम्ही घेऊन जाणार आहोत. त्यानंतर विभागीय पातळीचे जे विजय झालेले संघ असतील त्यांच्या राज्यस्तरीयचे सामने या ठिकाणी म्हणजेच आपल्या महाराष्ट्रात होणार आहे.
हं.
त्या दृष्टीने हे सामने घेण्याचं आम्हाला शासनाने सांगितल्यामुळं आम्ही सामने आयोजित केलेले आहे आणि ते आज पार पाडत आहोत.
खरंच सर, खूप मोठा तुमचा हा उपक्रम पूर्ण महाराष्ट्र राज्याला हा एक मॉडेल उपक्रम असेल सर.